लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, लाडके उमेदवार आदरणीय शिवाजीराव दादा, या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके आणि स्टेजवरचे सर्वच मान्यवर मित्रांनो, आपण सर्व ताकदीने या ठिकाणी आलेला आहात आणि अजितदादाची सभा म्हटली तर खुशी खुशी. दादांच्या सभेला जर आपण म्हटलं ना, माणूस कुठून येतो, पार डोंगरातून येतो, कारण अजित दादा हे कामाचा माणूस आहे. काम होणार नसेल तर दादा सांगणार हे होणार नाही, आणि होणार असेल तर दादा लगेच फोन लावणार एक मिनिटाच्या आतमध्ये. मी खर तर अजित दादाने मला पुणे जिल्ह्याचा मुख्यमंत्री केला. दादाची ताकद आहे, दादामध्ये जी ताकद आहे ती कुणामध्ये ताकद नाही. मी एक बैलांका जाणारा माणूस, एक आदिवासी माणूस, मी शेती करणारा माणूस, मी वाळूच्या गाडीने गेलो आणि लाल दिव्याच्या गाडीने जुन्नरला आलो हे अजितदादांमुळं. आणि म्हणून कोण आलं, कोण काय म्हटलं, त्या म्हणण्याला काय किंमत आहे हो. शेवटी आपण पाहताय जुन्नर तालुक्यामध्ये अतुल शेठ बेनकेच्या माध्यमातून जवळजवळ 1500 कोटीची कामं दादाने कधी विकास करताना मागे पुढे पाहिलं नाही. आदिवासी भागामध्ये डोंगरा डोंगरामधून रस्ते आदरणीय दादाच्या माध्यमातून करत झालेले आहेत. आदिवासी बांधव बरेचसे आहेत. भीमाशंकर ते त्र्यंबकेश्वर 50 कोटीचा पूल आदरणीय अजित दादा आणि अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून शरद दादा असतील, आशादा असतील, सर्व पक्षाचे नेते या स्टेजवर आहे. नेते मंडळी आपल्याला दम देते, पण आता मी नेते मंडळीला दम देतो. शरद दादा असेल, आशादा असेल, अतुल शेठ बेनके असतील, या तिघांना माझा समाजाच्या वतीनं या ठिकाणी मी त्यांना सांगू इच्छितो का तुम्ही तिन्ही बी ताकदीनं बी लागले पाहिजे. शिवसेना आहे, बीजेपी आहे, राष्ट्रवादी आहे, प्रत्येक गावात जर हे तीन पक्ष असतील तर विरुद्ध राहायला कोण हो? म्हणून दादा त्यांच्या भाषणात सांगतील, पण निश्चितपणे शरद दादा सोनवणे आणि आशाताई बुचके आणि आमदार अतुल शेठ बेनके या तिन्ही नेत्यांना मी समाज बांधवांच्या वतीनं सांगू इच्छितो का तुम्ही ताकदीने राहिला 4 दिवसामध्ये. शिवाजीराव दादा हा कामाचा माणूस आहे आणि म्हणून यांना खरं तर आपण ताकदीने म्हणलं. कोण आलं काय, कोण बोलतंय काय बोलतंय, मला टीका कोणावर करायची नाही.
पण अजितदादाच्या माध्यमातून junnar तालुक्यामध्ये नाही तर पुणे जिल्ह्यामध्ये एवढी विकास कामं झालेत की महाराष्ट्रामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये नाही. आणि म्हणून आपल्याला विकासाला मत येते. उगीच टीका करण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा आपण खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये मंडळी दादा मी नुसता स्टेजवर आलो तर माझी मित्रमंडळी एवढी टाळ्या वाजवते, हे सगळे माझे फॅन आहेत, हे वादळाचे फॅन आहे. माझं नाव आहे आदिवासी वादळ. वादळ कधी येतं? कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला का वादळ आला. म्हणून आता कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला. अजितदादांचे हात आपल्याला बळकट करायचे. मला तर खरोखर वाटतंय, खुशी खुशी वाटतंय, ज्या वेळेला अजितदादा ह्या राज्याचे मुख्यमंत्री होतील त्या वेळेला खरं तर आपलं स्वप्न पूर्ण होईल अशी माझी अपेक्षा आहे. आता मी अधिक काय या ठिकाणी बोलत नाही, परंतु परत एकदा आशाताई बुचके.